ये जे कुणालची. तर पुन्हा एकदा स्वागत आहे भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. तर लवकर लवकर कोणी नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा भावाचे ब्लॉग बघण्यासाठी. तर मित्रांनो, आज ब्लॉग Comedy होणार आहे, त्यामुळे जरा बोललो इकडे तिकडे फिरणार आहेत, त्यामुळे आम्ही चाललो आहे. आज खर्च पण खूप आहे, तर त्यामुळे आम्ही चाललो आहे तिघंजणं, सांगतो कोण कोण आहेत. तर त्याआधी सबस्क्राईब करा आणि कंटिन्यू राहा. तर जाऊया लगेच, आपल्या ट्रेन पण आहे. पहिले तर मित्रांनो आपण पोशीरला जाऊन येऊ. बाईची गाडी जरा बनवलं ते बाई माझे चार्जिंग जरा. तर आपण जाऊया पहिले पोशीरला जाऊया, गाडी देऊया, मग डायरेक्ट भेटूया आपण नेरळला. तर मित्रांनो बघू शकता आम्ही गॅरेजला आलोय साजनबाईची गाडी टाकायला. तरी तिला फुल सर्व्हिसिंग करायचे आणि आम्हाला लगेच ट्रेन पण येते. किती वाट बघायला लागते काय सांगू शकत नाही, कारण गॅरेजवाला बोलतो थांबा. तर आम्ही आता लेटची ट्रेन पकडणार आहेत 11:01ची. तर तोपर्यंत आम्ही गोटा खेळतो. तर बघूया कसा खेळतो, तुम्हाला दाखवतो.
इकडे.
सर भेटलं आम्हाला, सर हे माहिती आहे ना सर.
नेम बघ, नेम बघ, माझा नेम बघ.
गोटा खेळला रे तुम्ही? हे बघ उडला बघ.
हे बघ,
अय्या, आई.
हे बघ, लॉकडाऊन मध्ये गोट्या गेलो आम्ही. बघ कसा काय
आता उडला बघ, आता उडला ना. सबस्क्राईब करायला लागला का? उडला उडला. सबस्क्राईब सबस्क्राईब दाबा.
खराब झालं का?
सोड सोड ना, तू सोड, तू सोड, मला हात लावा लागतो त्याला.
आता घे ना. अरे असं तर बघू शकता संदीप जरी ऑइल चेक करताना.
हे काय झालं, चिपकून आहे, पाणी झालं बघ.
चाकील बा आता. आता चाकील बघ संध्या.
थोडंसं थोडंसं चिपकून, एवढंसं चिपकतो.
म्हणजे ते झालं, ते दिवस भरलं. त्याच्यासाठी आम्ही नवीन पण आणलेलं आहे, बघू शकता.
ए संध्या, माझं ऑइल चेक कर ना, माझ्या पॅन्ट खाली कर.
आणि आता
हे बघ संध्या इथं, संध्या संध्या.
ए ए गुलाबी लाली आणि काली लाली लाल
संध्या संध्या इथं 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 इथं.
दिसते मी भारी राजा.
थंबनेलला गेला, थंबनेलला घेता संदीप.
तर मित्रांनो आता मी नेरळ स्टेशनला पोहोचलेलो आहे. तर आनंद भाई आता तिकीट काढेल आमचा. पहिले जाऊ अंबरनाथला, नंतर जाऊ उल्हासनगरला, नंतर पुढचा काय आहे, एक काउंटर बंद आहे, त्या काउंटरला तिकीट काढू पहिले, नंतर भेटूया आपण डायरेक्ट ट्रेनमध्ये. तर मित्रांनो सगळी पब्लिक उठली आता, कारण की ट्रेन आली ना, सगळी उठली, बघू शकता. आम्ही पण जातो ट्रेनमध्ये बसतो आणि डायरेक्ट तुम्हाला उतरल्यावर भेटतो. आता जाम गर्दी आहे, बघितलं असेल किती गर्दी आहे, ऊन पण आहे जाम. तर मित्रांनो आता आम्ही आलेलो आहेत अंबरनाथ स्टेशनला आणि या दोघांना जॉबला बोलवले, त्यांच्यापाठी मी चाललोय बॉडीगार्ड. तर आपलं पण काम आहे ते पण करू उल्हासनगरला, पहिले यांचं काम करून येऊ. तर बघूया आता किती रिक्षा आहेत लागलेल्या बघा. आणि त्यात आम्ही रेग्युलर बघू किती रुपये घेतात. तर मला बोलतो 50 रुपये रेग्युलर, आपण गावाला सांगितलं तर काहीतरी कमी करतात, तर आपण नक्कीच कमी करायला बघू. तर जाऊया, बघू शकता.
तर भेटतो तुम्हाला रिक्षा पकडल्यावर.
तेच आहे.
तर फायनली आम्हाला रिक्षा भेटलेली आहे आणि काका आम्हाला घेऊन चाललेत सीएटला. त्यांना बोलवले, बघूया. तर 80 रुपये भाडं आहे सीएटला जायचा. बघू शकता किती गर्दी आहे अंबरनाथ स्टेशनला. नंतर आपण उल्हासनगरला जाणार आहेत. तर फक्त कंटिन्यू राहा आणि मजा घेत राहा, कारण की आपल्याला पार्ट आणा जायचं, किती खर्च होतो तो बघतच राहा. आता इथे 180 रुपये जातील. तर मित्रांनो, आम्ही दुसरी रिक्षा पकडले साजनसाठी. आणि साजन काय मागतात बाया?
पण बाईक ना भाई, आम्हाला उन्हात जमत, आम्हाला उन्हात जमतच.
जॉब मागतात, जॉब. जॉबच्या नादात साजनचा ऊन झायला गार, बाया झायल्या गार, मागतात फिरायला मोठा.
आम्ही एसीतले माणसं आहे. अरे बापरे,
ए बाई बाई, साजनला जॉब पाहिजे, त्यासाठी सगळीकडे फिरू आपण बाई.
हरकत आहे म्हणून वाटत नाही.
बाई, 50 किलो पाहिजे मिनिमम.
काय बोलते?
काय झाली कंपनी?
यांना
काय झाली कंपनी आत्मा जाशील ना तू चक्कर येऊन पाचशी.
काय बऱ्याच जणांनी सोडली होती.
तपास ना,
काय काय
मी 2 वर्षानंतर आले.
तपासायला सांगितले ना B2B.
2 वर्षानंतर, 2 वर्ष केला दिवशी, एक
हा काय?
काय आहे नक्की काय असतं?
वर्ष ब्रेक केला घेतला आणि आता आलो.
काय बोलतो?
चौथा वर्ष माझं.
यांचा टिकतील
एवढं
काही काम नाही, लोडिंगचा टोटल घातला ना.
किती किती महिने टिकतील हे?
हा.
किती महिने टिकतील तुझ्या अंदाजे?
अंदाजे टिकतील ना ते.
हा, एकदम म्हणजे बस त्यांची कॅपॅसिटी संपली.
एक दोन महिने टिकतील. बस बस.
हे मग वाढव काहीतरी कर नाही का 50.
आम्हाला पावसाला वाटलं वाज झाला. पुढचा बघू आम्ही काय.
काय होईल का नाही ना?
नाही.
मग जाऊ का आता?
वाढावं लागेल त्यांना.
काय रे?
काय झालं?
4-5 दिवस जिमला जातो, काय होईल.
काय नाही, जिमला जाऊन कमी होशील.
नाही अरे समोरपर्यंत आहे ना ते 2 दिवस मारो.
दोन दिवसांना कसा भारत त्याचा आवरा.
चालेल. शेटावर शेट झालं ना त्यांनी टाकला नाही का?
पण ते दगड बिगड.
काय होईल ते होईल.
ते आईला तर नाही, म्हणजे एवढं लांब आलो पैसे घालून फुकट का?
तुम्ही कुठले?
व्यवसाय.
हा, आता
मग तू इथे कामाला आहे का आता?
कोण आहे यांचं नाव
मी आता मेडिकल झालंय.
वसारला माझी मावशी आहे.
मेडिकल
संदीप फुलं फुलं.
कर काहीतरी आता. तर मित्रांनो, झालेलं आहे काम फुस.
लय आली
पाहिजे मिनिमम 50 किलो वजन पाहिजे आणि भाईचा वजन आहे 47 आणि याचा आहे
ना हा, लय आली ना.
57.
57. याचा होईल. एकटा कुठे येतो?
म्हणजे आई बोलली होती, आली असती तर गेलो असतो.
तर या बघा साजन फुस.
एक सोडून दोन नाही ना.
तर मित्रांनो, तर आम्ही आलोय डाळ पकोडे खायला. काय काय बोलते त्याला?
दाल पकवान.
डाल पकवान बोलते त्याला. पापडा असतो ते असतो. तर भूक लागली म्हणून ते खाऊन घेऊ जरा, पोटाला आधार. आपली ट्रेन सो लेट आहे ना, त्यामुळे आपण खाऊन घेऊ. बघा, तुम्ही पण या खायला, पटापट खाऊ आणि आपण ट्रेन आहे ना.
मित्रांनो, बघू शकता उल्हासनगरला आलो नाही, पहिलाच उल्हासनगरची पहिचान. शी कोंदारला बोलतो परत नाही येणार, परत नाही येणार कामाला इथं याचे. <laughs> तर आपण जाऊया पहिले आपण 17 सेक्शनला आपलं पार्ट घ्यायला जायचं. तरी तर बघू शकता उल्हासनगरचा सीन आणि गरम, बाप रे बाप. तर आतापर्यंत खूप पैसे संपलेले आहेत, सगळा हिसाब किताब लावू आणि देऊ.
काल पासवर्ड काय ठेवलेला?
एकच नाही काय
एक नाही, 3,500 का 2 पूर्वी
फोन फोटो घे एक जरा, फोटो घे.
बॅगेत आणि बॅगेत नाही गेला. बॅग. अरे
फुकटची एसी खाल्ली आहे यायला, फुकटची एसी यायला गंडवला दिला.
काश्मीर मधनं बाहेर निघला.
फुकटची एसी खाल्ली, अरे बरं वाटलं रे, अरे घाम सुकला लागला.
मी बोलले असे तिथे झोप.
ती बोलली अशी तिथे बसा आणि करून देतो. मग मग मजा आली अशी काय नाही गार गार. ए अरे पण ती बोलली अशी बसून करून देतो चष्मा, तर चष्मा मग कमी गार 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 सगळा घाम जरा रिलॅक्स वाटला असतं रे.
काय करणार चष्मा ना असं बोल ना मग.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. आणि आपली रिक्षा पण जवळच आहे आता, तर आपण रिक्षामध्ये बसून डायरेक्ट स्टेशनला जाऊ, स्टेशनशी रिक्षा ट्रेनमध्ये बसू, डायरेक्ट घरी जाऊ. पहिले काम करू गाडीचा. तर रिक्षामध्ये बसू, 45 रुपये घेतील तिघांचं, 15 रुपये पर पर्सन. तर रिक्षा आपली घेऊया.
आणि आनंद भाई गॉगल बघतो. तर आनंदला बोललो ही पूर्ण घाण साफ करायची गटरातली, तर तुला वर्षाला 35 लाखाचा पॅकेज. तर आनंद बोलतो नको. अरे बाबा बाबा, काय आहे, काय आहे? अरे नीट बघ ना गॉगल स्टायलिश. तर मित्रांनो, आनंद भाईला गॉगल चॉईस करूया आणि नंतर भेटूया. हा.
चष्मा चॉईस झाले, दाखव रे चष्मा. हा चष्मा आहे, भारी आहे जरा. आणि आता आनंद भाई का पैसे नाहीत, चला पर रे पल पल.
गाडी सरला नाही तर.
अरे पण इथं काय हॉटेल आहे का? तू काय करशील?
काय चष्मा पुसू ना.
उसका रस प्यायला आले, उसाचा रस.
उसाचा रस्सा.
आनंद भाई स्पॉन्सर. तर काका थोडे झाले उसाचा रस देतील आम्हाला गारेगार, मस्तपैकी गारेगार पिऊ जरा गरमी.
संदीप भाईने भेटला तर भेटल. त्याची व्हिडिओ घे ना. खोकरा आहे ना कसं.
<laughs> मूस आले आनंद तुला, मूस आले तुला. तर गॅरेजला आलोय, बघू शकता पूर्ण गाडी खोललेली आहे. तर आपल्या गाडीचा ऑइल फ्युल पंप थोडा चेंज होईल, आपली टाकी बिकी काढायला लागेल. आता फ्युल पंप खोलायला घेतला, बघू शकता.
नाही तर बेरिंग.
आपला फ्युल पूर्ण चेंज झालेलं आहे, पूर्ण बघू शकता काम झालेलं आहे ओके गाडीचा. मित्रांनो आता क्लच पण आणले लिव्हर आपण, ते पण टाकून घेऊ, बघू शकता. एक पार्ट खोलायला लागतं एक कामासाठी, बघू शकता. आपला इकडचा काम ओके झालं, आता इकडचं काम करून घेऊ बघा सगळा. तर आपली रेडी होईल बाईक, तोपर्यंत आपण जरा बघूया काय काय काम चालू करतं. तर आपली रेडीच होईल तेव्हा बघूया आपण. तर मित्रांनो आता आम्ही आलोय जिममध्ये, तर आता वर्कआउट स्टार्ट करू. जरा पहिले वॉर्मअप चालू करू, वॉर्मअप करूया. आनंद बाबीसाला आनंद कोणता राग काढतो मित्रांनो? पहिला मारतोय बेंच प्रेस. एकाला शिकवायला एवढी जाणार आईच्या गावात जिमचा वाटोळा टाकून टाकाल. जिमचा आता वाटोळा एवढी आपली पब्लिक आणि नकली जॉड, डुप्लिकेट जॉड, सगळे जॉड आलेले आहेत. हे नाही कुणाल, कुणाल एक एक तुझी शो दाखव ना. ए कुणाल तुझ्या याच्यावरती एक शो दाखव तुझी. ये जे कुणालची एक उडी बघितले असेल शो. तर मित्रांनो आता मजाक सोडून जरा वर्कआउट करूया. तर पटापट वर्कआउट करून आपल्याला सामान घ्यायला पण जायचे बाजारात.
तर मित्रांनो, आमची पूर्णपणे जिम झालेली आहे. तर बघू शकता पंप, तुम्हाला वाटतो काय कमेंट करून नक्की सांगा. तर सगळे बायसेपची पोज देतात, बघू शकता. आनंद तर एकदम तिकडे लल्लन टॉप. तर आता जाऊया आपण डायरेक्ट घरी. तर मी तर नाही जाणार, हे घरी जाणार आहेत, मी बाजारात जाणार आहे. जरा काम वगैरे पेट्रोल वगैरे टाकतो. गाडीचं काम पण झालेलं आहे, बघितलं असेल तुम्ही मागेच. तर जाऊया आपण डायरेक्ट आता बाजारात भेटूया. तर let's go. तर मित्रांनो, इकडे तिकडे फिरलो, बघितलं असेल किती खर्च आला. फ्यूल पंपचा पण खर्च जाम झाला आणि लिव्हर पण आणला गाडीचा. तर पूर्ण गाडी आता ओके आणि किस्सा पूर्ण खाली झाला गाडीचा. आणि भाईला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया नवीन एक ब्लॉगमध्ये आणि लवकरच भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये. चला तर मग.